हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहेत सॅटरडे आणि ह्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे. आज सॅटरडे म्हटलं की आज अभिला सुट्टी आहेत आणि जरा आता वाजले आहेत 9, 9:30 आणि या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर इथं माझं सगळं आवरून झालेलं आहे, म्हणजे आंघोळ वगैरे, अभिची पण आंघोळ आणि इथं चालली होती नाश्त्याची तयारी आणि टिफिन पण इथं बनवून दिलेला आहे यांच्यासाठी आणि त्यांच्यापुरताच केला होता टिफिन. आणि इथं चालली होती माझी आणि अभिची नाश्त्याची तयारी. तर आज खूप असं स्ट्रगल आहेत, कारण की स्वयंपाक पण करायचा आहेत आणि अभिच्या स्कूलमध्ये सेमिनार आहेत, तर तिकडं पण जायचं आहेत आणि सोबत ब्लॉग पण काढायचा आहे. तर चला म्हटलं आजचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करावं. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर बघा आता आम्ही आलेलो आहे घरी आणि कामं तर सगळे तसेच पडलेले आहेत.
तर बघा इथं आम्ही आलेलो आहे घरी, कारण की जाता वेळेस पण खूप उशीर झाला होता, कारण की सुट्टी असल्यामुळं खूप अभि परेशान करतो, लवकर लवकर आवरत नाही.
किती खूप उशीर झाला आणि घरी आलेले आहेत आणि चालले तिथं बघा सगळे कामं राहिले, स्वयंपाक पण राहिलेला तसाच, कारण की सकाळी यांच्या डब्यापुरताच करून दिलेलं.
त्यामुळं आम्ही आलो होतो, इथे वाजले होते 12, 12 वाजता आम्ही आलेलो आणि कामं पण खूप राहिलेले होते.
आणि इथं अभिचं पण चालले काम करायचं, पाणी आणायचं.
तर इथं तुम्ही बघू शकता सगळे माझे कामं राहिले होते, नाश्ता वगैरे, आंघोळी वगैरे अभिचं आवरून गेलो होतो.
तर इथं बघा सगळं माझं किचन, भांडे राहिले आवरायचे.
तर इथं बघू शकता किचनवर भांडी ते सगळं तसंच होतं.
आणि इथं अभिचं चाललेत बघा
इकडं चालू होतं अभिचं पाणी खेळायचं आणि येता वेळेसच मी ताक घेऊन आले होते.
काम. आणि येता वेळेस ताक आणलं होतं, तर मग दही बनवली, कढी बनवली.
तर मग आम्ही थोडंसं दोघांनी पिलं आणि नंतर म्हटलं की कढी बनवावी.
तर चला म्हटलं,
तर कढी तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, माझी फेवरेट आहे.
तर चला आता पटपट मी काम उरकून घेते.
तर चला मी अगोदर सगळं तयारी करून घेते.
तर.
आणि इथं चाललेलं होतं अभिचं पाणी आणायचं, हे पाणी खेळायचं मस्त. तर असं अभिचं असते, नुसतं पाणी खेळायला पाहिजे. तर त्यानंतर मग माझी इथं चालली होती, अगोदर मी कपड्यांच्या घड्या वगैरे घालून घेतल्या आणि खूप पसारा पडला होता, कारण अभि घरी असला की खूप अशी गोंधळ होतो आणि खूप पसारा करत असतो. आता तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, मुलगा बाळ घरात असलं की मुलं खूप असे पसारा करतात, हे ते खेळणे. तर मग माझं इथं चाललेलं होतं आवरून घ्यायचं कपडे, ते म्हटलं आवरून घ्यावं, घडी घालावं. तर मग माझं इथं ते चाललेलं होतं. तर इथं तुम्ही बघू शकता.
तर बघा, माझा स्वयंपाक बनवून झाला होता. तर मी इथं बनवली ती साधी सोपी कढी आणि भात. तर तो आज जो की आमच्या सगळ्यांच्या फेवरेटच आहे, माझ्या आणि अभिचा. त्यामुळं मग इथं मस्त मी कढी भात बनवला होता. गरम गरम कढी भात खूपच छान लागतो आणि माणूस दोन घास जास्त पण खातं. त्यामुळे मग इथं मी आणि अभिचं चाललेलं होतं आणि अभि पण म्हणत होता खूप छान झालेली आहे.
आवडते ना भात भाजी? तर चला आता मस्तपैकी जेवण करून घेतो. तुम्ही पण या जेवायला, मस्तपैकी जेवण करूया. तर आम्ही जेवतो.
तर बघा, इथं आमचं जेवण वगैरे झालेलं होतं, अभिचं पण माझं पण, आम्ही दोघांनी जेवण केलं. मग म्हटलं थोडेसे भांडे आहेत, तर मग मी इथं किचनवरच भांडे घासून घेत होते. तर माझ्याकडं बेसिन नाही आहे, तर मी इथंच भांडे घासून घेत होते, कारण की माझं किचन छोटं आहे, तर त्यामुळं मग इथंच मी किचनवर भांडे घासून घेत होते. आणि जास्त भांडे नव्हते, कारण की मी अगोदरच घासले होते, हे जेवणापुरतेच होते. तर म्हटलं चला इथंच थोडेसे घासून घ्यावं. आणि ते खरंच खूप असं अवघड होतं की शूट घेता घेता काम करायचे आणि सगळं बघून खूप म्हणजे खूप असं हे होतं आहे. तर आता मी तुम्हाला सांगू शकत नाही की किती हे होतं आहे म्हणून, कारण की सगळं बघायचं, बाळ असते, मुलाला बघायचं, व्हिडिओ शूट करायचा, कामं करायचे, असं खूपच असं हे असते. तर माझं चाललेलं होतं इथं क्लिनिंग, किचनची क्लिनिंग चाललेली होती माझी. तर बघू शकता इथं तुम्ही. तर इथं बघा मस्त माझी सगळी एकदम क्लिनिंग केलेली होती. तर बघा इथं शोकेश पण मस्त असं आवरून घेतलेलं होतं. खरं तर घर छोटं आहे, पण खूप असं मी एकदम व्यवस्थित ठेवत असते आणि खूप छान असं प्रसन्न वाटतं. तर इथं बघा माझं किचन एवढंसंच आहे आणि एवढ्या याच्यावर मी कसं ॲडजस्ट करते. तर खरंच म्हणजे मला पण खूप छान वाटतं की अजिबात म्हणजे असं की त्रास आहे की असलं काहीच नाही, खूप छान असं वाटतंय आणि एकदम मस्त अशी क्लिनिंग झालेली आहे. तर आणि इकडं अभिचं चाललेलं होतं पाठीमागं असं हे करायचं, पसारा काढायचं. तर बघा मी इथं आत्ताच आवरलेलं आणि त्याचं चाललेला पसारा काढायचा.
खूप असा पसारा काढतो हा आणि शांत बसत नाही. तर मग मी इथे त्याला म्हणत होते की असं बाळ नको कोणाला, की ती हे पोरगं मला लई परेशान करत, असं तर चाललेलं असं आमच्या दोघांचं. आणि मेन म्हणजे मी आवाज हा माझा बंद केलेला आहे ओरिजिनल, कारण की आमच्या शेजारी इथं काम चालू असल्यामुळं ते मशीनचा वगैरे आवाज खूप असतो आणि त्यामुळे ते तुम्हाला व्यवस्थित ऐकायला येणार नाही. त्यामुळं मी तर ओरिजिनल आवाज माझा मी बंद केलेला होता, कारण की आवाजच येत नव्हता बाकी. तर त्यामुळं मग आणि मग त्यानंतर इथे चाललेली अभिची अभ्यास करायची तयारी. तर त्याला अजिबात सांगायला लागत नाही की बाळा होमवर्क राहिलेला, तुझा होमवर्क करायचा. तर त्यामुळे त्याला अजिबात असं सांगायला लागत नाही. तर त्याच्यातच तो मनाने बसतो. मग माझे पण सगळे काम आवरले. तर आता वाजले होते 4 आणि 4 वाजता म्हटलं एक तासभर त्याचा अभ्यास घ्यायचा. तर मग 4 वाजता मी बसले होते त्याचा होमवर्क करायला आणि मग त्याचं चालू होतं. आणि आज स्कूलमध्ये सेमिनार होता. तर म्हणजे त्यांनी पण खूप अशी छान शाळा आहेत आणि सरांनी खूप असं सांगितलं की अभि खूप हुशार आहे, ते त्याला चांगल्या स्कूलमध्ये घाला. तर अभि आता सिनियरला होता, आता ह्या वर्षी फर्स्टला जाईल. तर त्यामुळं मला पण खूप टेन्शन आलं आहे. असं वाटतं की आता फर्स्ट म्हटलं की थोडीशी जबाबदारी वाढली, अभ्यास वाढला, पुन्हा म्हणजे बरंच काही असतं, खूप बरेच जबाबदारी असतात आता. त्यामुळे मला पण जरा थोडंसं टेन्शनच आले. त्यामुळं आजचा ब्लॉग खरंच खूप म्हणजे असा खूप स्ट्रगलचा झालेला आहे. तर असो, मी चाललं होतं इथं टेबल लर्न करायचं.
1 za 2, 2 2 za 4, 2 3 za 6, 2 4 za 8, 2 5 za 10, 2 6 za 12, 2 7 za 14, 2 8 za 60, 2 9 za
60, 80,
80, 2 10 za 20.
थ्रीचा बोल आता.
3 1 za 3, 3 2 za 6, 3 3 za 9, 3 3 za 9, 3 4 za 12, 3 5 za 15, 3 6 za 18, 3 7 za 21, 3 8 za 24, 3 9 za 27, 3 10 za 30.
Very good. तर बघा इथं झालेला आहे अभिचा अभ्यास कंप्लीट सगळा आणि वाजले आहेत आता 5 आणि अभि गेलात बाहेर खेळायला. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, असं चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारे प्रेम द्या, छान छान कमेंट करा आणि खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर पुन्हा भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत बाय बाय.